मोरगाव हे अष्टविनायक गणपतीचे प्रथम स्थान म्हणून ओळखले जाते. मात्र बुधवारी झालेल्या घटनेने मोरगाव पुरते हादरून गेले आहे. वीज बिल जास्त का आले म्हणून जाब विचारण्यास आलेल्या एका विकृत मानसिकतेच्या अभिजित पोटे वयवर्ष सव्वीस या तरुणाने एका चौतीस वर्षीय महिला वीज कर्मचाऱ्याची कोयत्याने सोळा वार करून हत्या केल्याची घटना घडली. अभिजित पोटे यास अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी पोटे यास गुरुवारी बारामतीच्या जिल्हा न्यायालयात हजर केले. त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती सुपे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील यांनी दिली. मूळच्या लातूर शहरातील रहिवासी असलेल्या रिंकू गोविंदराव बनसोडे या दहा वर्षांपूर्वी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी महावितरणच्या सेवेत दाखल झाल्या होत्या. गेली दहा वर्षांपासून त्या मोरगाव येथेच कार्यरत होत्या. नोकरीनंतर रिंकू बनसोडे यांचा विवाह झाला. त्यांना एक वर्षाचा मुलगा आहे. दहा दिवसांची सुट्टी उपभोगून त्या बुधवारी मोरगाव कार्यालयात कामावर रुजू झाल्या होत्या. हजर झालेल्याच दिवशी त्यांचा किरकोळ कारणास्तव बळी गेला. रिंकू बनसोडे यांच्या मृत्यूने महावितरणमधील कर्मचाऱ्यांवर शोककळा पसरली आहे. या घटनेचा कर्मचाऱ्यांसह सर्वच स्तरातून निषेध नोंदविण्यात आला. बारामती येथील ऊर्जा भवन येथे शोकसभा घेत रिंकू बनसोडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जानेवारीत पोटे याच्या घराचे वीज बिल तीनशे वीस रुपये आल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र उन्हाळ्यात पंखा आदींचा वापर वाढल्याने ते बिल काही रकमेने वाढल्याची शक्यता आहे. त्या आरोपीचे वीज बिल रत्नाबाई सोपान पोटे या नावाने आहे. चालू एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याचे त्रेसष्ट युनिट वीज वापराचे वीज बिल पाचशे सत्तर रुपये इतके आहे. मागील बारा महिन्यांचा वापर तपासला असता तो चाळीस ते सत्तर युनिटमध्ये आहे, थकबाकी नाही. उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे चालू महिन्यात वापर तीस युनिटने वाढला व त्याचे बिल पाचशे सत्तर रुपये आले होते. हे बिल वापरानुसार व नवीन दरानुसार योग्यच आहे. तसेच सदर ग्राहकाची वीज बिलाबाबत कोणतीही लेखी अथवा ऑनलाईन तक्रार नोंदवलेली नाही. अवघ्या काही पैशांसाठी रिंकू बनसोडे यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्यांची दोन मुले आईविना पोरके झाले आहेत. यातील एक बाळ अवघ्या एक वर्षाचे असल्याची माहिती मिळत आहे.